मुलांना सध्या सुट्ट्या चालू आहेत, तर मुलांना चटपटीत क्रिस्पी असं काहीतरी खावंसं वाटतं, तर मुलांना बाहेरचं न देता घरच्या घरी मस्त असे क्रिस्पी चीजी पोटॅटो बॉल्स नक्की ट्राय करा.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझं दिव्यांकुर किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त असे क्रिस्पी आणि चीजी पोटॅटो बॉल्स पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर आपण आज पोटॅटो बॉल्स कसे बनवायचे ते पाहतोय. तर त्यासाठी मी इथे सहा ते सात बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आता आपण सोलून घेऊयात. तर अशा प्रकारे हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहेत. आता हे बटाटे आपण चिरून घेऊयात. हे बटाटे मोठे मोठे चिरायचे कारण आपण हे बटाटे शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे बटाटे चिरून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण उकडून घेऊयात. तर मी इथे गॅस पेटून गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे बटाटे उकडवण्यासाठी. त्याच्यामध्ये हे चिरलेले बटाटे घालून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय, साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचंय. मीठ घातल्याने बटाटे व्यवस्थित शिजले जातात आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. कुकरला झाकण लावून घेतलं. आता कुकरच्या आपल्याला फक्त तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित असे आपले बटाटे उकडले जातात. तर आपण आता कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. तर इथे कुकरच्या आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर देखील थंड झालेला आहे. आपण आता कुकर खोलून पाहूयात. तर इथे बटाटे देखील आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता हे शिजलेले बटाटे आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक ताट घेतलंय आणि वर एक चाळणी ठेवून घेतली आहे. ह्याच्यामध्ये शिजलेले बटाटे आपण घालून घेऊयात. तर इथे बघू शकता मी बटाटे सगळे ह्याच्यामध्ये असे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. मॅशरच्या मदतीने ते आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आपण बटाटे उकडताना मीठ घातलं होतं, त्यामुळे बघू शकता बटाटे आपले व्यवस्थित उकडले गेलेले आहेत आणि मॅश देखील पटकन असे होत आहेत. तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आपले बटाटे उकडून होतात.
तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही हे किसणीने देखील किसून घेऊ शकता बटाटे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे मॅशरने बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पुढील साहित्य घालून घेऊयात. एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी, ते टाकून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा ओरेगॅनो टाकून घ्यायचंय. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचंय आणि पाव चमचा त्याच्यामध्ये मिरे पावडर टाकून घ्यायची आहे. तर मी ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे अर्धी वाटी. आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करत करत हे पीठ आपल्याला असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडनं जर बॅटर पातळ झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ देखील घालू शकता. तर पोटॅटो बॉल्स करण्यासाठी मी हे बॅटर आता घट्टसर मळून घेत आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे त्याचं. तर इथे पोटॅटो बॉल करण्यासाठी आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे पोटॅटो बॉल करून घेऊया. तर पोटॅटो बॉल करण्यासाठी आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तुम्हाला ज्या आकाराचे इथे पोटॅटो बॉल्स करून घ्यायचे त्या आकाराचे तुम्ही इथे पोटॅटो बॉल्स करून घेऊ शकता. तर मी इथे छोटूसा गोळा घेतलेला आहे त्या पिठाचा आणि त्याचा आता मी पोटॅटो बॉल करून घेत आहे. मस्त असा गोल गोल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे राहिलेल्या पिठाचे देखील मी आता अशा प्रकारे पोटॅटो बॉल करून घेत आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे सगळे पोटॅटो बॉल करून घेतलेली आहेत. तर ह्या पोटॅटो बॉलमध्ये आपण चीज घालून घेणार आहोत. तुम्हाला चीज नसेल घालायचं, आवडत नसेल तर तुम्ही फक्त असे जर असे जरी पोटॅटो बॉल हे तळले तरी खूप कुरकुरीत होतात आणि टेस्टी असे तयार होतात. पण मी या बॉलमध्ये थोडंसं चीज घालून घेत आहे. तर त्यासाठी थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपण पुरण भरतो त्या प्रकारे वाटी करून घ्यायची अशा प्रकारे. त्याचबरोबर मी इथे चीज किसून घेतलेलं आहे. मी इथे दोन क्यूब वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे चीज वापरू शकता. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त जास्त प्रमाणात वापरलं तरी चालेल. पण मी इथे दोन क्यूब घेतलेले आहेत आणि त्याच मी इथे असे किसून घेतलेले आहेत. हे चीज आपण ह्या बॉलमध्ये घालून घेऊया. तर त्यासाठी मी अशा प्रकारे वाटी करून घेतलेली आहे. तर त्यामध्ये अशा प्रकारे आपला चीज घालून घ्यायचंय.
आणि ह्याचं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हे चीज पोटॅटो बॉल्स त्यावेळेस देखील घालू शकता, पण अशा प्रकारे एकदम असे सोप्या पद्धतीने आपल्याला चीज ह्या बॉलमध्ये भरता येतं. तर बघू शकता मी इथे भरून घेतलेला आहे अशा प्रकारे. प्रकारे आता आपल्याला ह्या पोटॅटो बॉल्समध्ये चीज भरून घ्यायचं आहे. त्यानंतर पोटॅटो बॉल्स करण्यासाठी मी कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. मी अगोदर ज्या पोटॅटो बॉल्समध्ये चीज नाही घातलेलं ते तळून घेत आहे. नंतर आपण चीज पोटॅटो बॉल्स तळून घेणार आहोत. ज्यावेळेस तेलामध्ये पोटॅटो बॉल्स सोडतोस त्यावेळेस इथे हलकेसे बुडबुडे होतात, इथपर्यंतच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये सगळे पोटॅटो बॉल्स सोडून घेतलेले आहेत. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हे पोटॅटो बॉल्स तळून घ्यायचे आहेत. इथे एक काळजी घ्यायची आहे की पोटॅटो बॉल्स तेलामध्ये सोडल्या सोडल्याबरोबर अजिबात हलवण्याची घाई नाही करायची. एक मिनिटानंतर आपल्याला हे पोटॅटो बॉल्स हलवून घ्यायचे आहेत. एक मिनिटानंतर मस्त हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि एक मिनिटानंतर आपण ह्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. डायरेक्टली ह्याला झाऱ्यालाही लावायचं आहे, नाहीतर आपले पोटॅटो बॉल्स फुटू शकतात तेलामध्ये. हलकेसे आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे आपल्याला हलकेसे हलवून घ्यायचे आहे. तर मी आता इथे चमच्याने हलवून घेतलेले आहे. आता आपण हे दोन्ही साईडनी कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर हे आपण पोटॅटो बॉल्स दोन्ही साईडनी कुरकुरीत तळून घेऊयात. तर इथे बघू शकता चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपले पोटॅटो बॉल्स व्यवस्थित कुरकुरीत तळले गेलेले आहेत. कलर देखील बघू शकता किती छान असा आलेला आहे आपल्या पोटॅटो बॉल्सला. इथपर्यंतच हे तळून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता हे पोटॅटो बॉल्स आपण काढून घेऊयात. किती कुरकुरीत असा आवाज येत आहे. तर आपले इथे हे पोटॅटो बॉल्स तयार झालेले आहेत. तर आता आपण चीज पोटॅटो बॉल्स तळून घेऊया. तर आता हे तळलेले पोटॅटो बॉल्स आपण साईडला ठेवून घेऊया. अशाच प्रकारे चीज पोटॅटो बॉल्स आपण तळून घेऊया. तर आता हे चीज पोटॅटो बॉल्स आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर मी कढईमध्ये चीज पोटॅटो बॉल्स घालून घेतलेले आहेत. तर आता हे चीज पोटॅटो बॉल्स देखील आपल्याला मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता ह्याला पण पाच मिनिटं झालेली आहेत. आपले cheese ball cheese potato ball तळत आहेत. तर हे व्यवस्थित तळून झालेले आहे. ह्या चीज पोटॅटो बॉलला देखील किती सुरेख असा कलर आलेला आहे. इथपर्यंतच आपल्याला कलर येऊन द्यायचा आहे आणि तळून घ्यायचे आहे. तर आता हे चीज पोटॅटो बॉल देखील आपले तयार झालेले आहेत. आपण काढून घेऊया.
चीज पोटॅटो बॉल्स आहेत आणि हे याच्यामध्ये चीज नाहीये, हे फक्त पोटॅटो बॉल्स आहेत. तर आपले दोन्ही इथे पोटॅटो बॉल्स तयार झालेले आहेत. तर बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि किती सुरेख असे आपले इथे पोटॅटो बॉल्स तयार झालेले आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये ही रेसिपी तयार होते. मस्तच. तुम्ही ही पोटॅटो बॉल्स चटणीसोबत किंवा सॉस बरोबर देखील खाऊ शकता किंवा असे देखील खाल्ले तरीसुद्धा खूप टेस्टी लागतात. मी इथे मेयोनीज आणि टोमॅटो केचप एकत्र केलेला आहे, त्याच्यासोबत सुद्धा खूप टेस्टी लागतात हे पोटॅटो बॉल्स. तर मी ज्या प्रकारे तुमच्याशी रेसिपी शेअर केलेली आहे त्या प्रकारे नक्की करून बघा. आवाज तर बघू शकता, एकदम असे कुरकुरीत इथे पोटॅटो बॉल्स तयार होतात. तर इथे बघू शकता आपण दोन प्रकारचे इथे पोटॅटो बॉल्स केलेले आहेत. बघू शकता बाहेरनं कुरकुरीत आणि आतमधनं असे कुसकुशीत हे पोटॅटो बॉल्स तयार झालेले आहेत. मस्त बघू शकता हे चीजी पोटॅटो बॉल्स देखील किती मस्त असे झालेले आहेत. आवाज तर तुम्ही ऐकू शकता खाताना. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही रेसिपी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.